तिबिले कुटुंबांनी रक्तदानसारखं विधेयक कार्य हाती घेऊन सामाजिक आणि विधायक उपक्रम राबवला असल्याचं मत डॉक्टर सुभाष पाटील यांनी व्यक्त केलं. अनाजी येथील शाहू तरुण मंडळ तिबिले परिवार यांच्या विद्यमानं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं.
राधानगरी तालुक्यातील अनाजे येथील शाहू तरुण मंडळ आणि साऊबाई अर्जुना तिबिले यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त परिवारातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये तिबिले परिवारातर्फे बारा जणांनी आणि अनाजे परिसरातील एकोणसाठ अशा एकूण एकाहत्तर जणांनी रक्तदान केलं. या शिबिराचं उद्घाटन डॉक्टर बी जी तिबिले यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टर ढवळीकर, एस आय पाटील, प्राध्यापक स्नेहल पाटील, अनुजा चौगुले, मयुरी कवडे, सुनीता तिबिले, सुभाष पाटील, मोहन तिबिले, अभि पाटील, दीपक पाटील, पांडुरंग पसारे, सरदार टिपुगडे, संदीप हुजरे, बाजीराव जाधव, तानाजी जाधव, मोहन जाधव, शिवाजी पाटील, उत्तम तिबिले यांच्यासह शाहू तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं.